जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो, गुड मॉर्निंग ताई.
हा, श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
बोला दादा.
काय झालं अचानक काल ग्रुपमध्ये सगळं चालू झालं ऍक्टिव्हिटीज?
हो, तो तोडगे सांगत होता, त्याचा काही प्रॉब्लेम नव्हता आपल्याला. तोडगे सांगत होता ना,
बरोबर.
त्याचा काही प्रॉब्लेम नव्हता हो आपल्याला.
हम्म, हम्म.
ठीक आहे, आपलं येत आहेत लोकांना अनुभव मान्य, पण कसं त्यांना त्याचा इफेक्ट व्हायच्या आधीच तुम्ही पैसे कसे काय घेता?
बरोबर.
ज्याला काही इफेक्ट होईल तो स्वतःहून द्यायची असेल तर देईल दक्षिणा,
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
पण उगाच गरिबांना लुटणं चुकीचं आहे ना.
एक्झॅक्ट. हम्म, हम्म, हम्म. नाही, हा जो आहे ना अजित वगैरे, जो त्याचं मी फोटो वगैरे बघितले, हा काही मला तो पहिल्यापासूनच बरोबर वाटत नव्हता.
हा हा. हो, हे मला केंजळे दादा पण बोलले होते.
आणि आम्ही कसं आहे ना, आम्ही जी सेवा सांगितली जाते ना केंद्रामध्ये, ती सेवा स्वतः करतो. त्याच्यात तुम्हाला कष्ट करावे लागतात.
हो,
सेवा म्हणजे तिथे तुम्हाला गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, बाकीच्या सेवा हे तुम्ही स्वतः करायला पाहिजे.
बरोबर. केलं पाहिजे, बरोबर आहे. हो
हे स्वतः जेव्हा करतात ना, तेव्हा तुम्ही जेव्हा कष्ट करतात, तपतात, त्याच्यानंतर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला लागतात.
हो हो हो. अगदी अगदी खरं.
त्याला वेळ द्यावा लागतो. असं काय इन्स्टंट कोणाला 2000 रुपये दिले आणि माझं हे काम करून then झालं, असं कधीच नसतं, कधीच होत नाही.
बरोबर. हा, कधीच नसतं.
आणि असं तर हा माणूस फक्त पैसे उकळायच्या उद्दिष्टानेच तो प्रसिद्धी मिळवत होता, I guess so.
खरंय खरंय. हो, बरोबर.
त्यामुळे मला तर ते ट्रस्टच वाटत नव्हतं तो जे काही तोडगे सांगत होता ना. आता आम्ही साधीच सेवा करतो, 11 माळी जप, 3 अध्याय, हे फक्त बेस्ट रोज.
हम्म. हा, बस. बेसिक आहे, तेवढं केलं तरी खूप आहे.
राईट, म्हणजे ते फक्त आपल्याला तुम्हाला दिवसाचं प्रोटेक्शन, एक स्वामींच्या टचमध्ये राहण्यासाठी करायचं.
हा हा. अगदी.
बाकी तुम्हाला जर खूप प्रॉब्लेम आहे किंवा पुढचं काही दृष्टिकोनातनं काही तुम्हाला साध्य करायचं असेल तर केंद्रात जा. तिथे किती उपाय फुकटमध्ये, युनिव्हर्सिटी तिथे युनिव्हर्सिटी.
हो, अगदी.
ते म्हणतात की तुम्ही स्वतः शिका, स्वतः स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करा, स्वतः कर्मकांड करा ना.
हो. हा, बरोबर.
कशाला लोकांकडे जायचं, पैसे द्यायचे. आणि आता
तेच कळत नाही मला.
आणि मी स्क्रीनशॉट बघितले, कोणी 5000 टाकले, कोणी 1000, 2100 टाकले, एवढे पैसे.
आणि हो हो, तेच.
आणि कुठल्या अजून तर मोरे दादांनी त्यांनी घेतले नाही असे कोणाकडून पैसे.
हो ना.
मला म्हणजे मला खूप जणांचे स्क्रीनशॉट आले, फोन आले, मेसेज आले. म्हटलं हे तर माझ्या बुद्धीच्या पलीकडे आहे. तो ज्याला कोणाला त्याचा अनुभव आलाय, त्यांना फायदा झालाय आणि त्यांनी स्वतःहून दिले तर गोष्ट वेगळी.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे ना, बरोबर.
पण
नाही, आता मी मध्यंतरी पुण्याला गेलो होतो, स्वामींच्याच सेवेकरी होते.
हां, हां.
पण पुण्याचं कसं असतं, आपल्याकडे नाशिककडे केंद्र म्हणतात आणि तिकडे मठ सिस्टीम आहे, मठ.
हं. हां, हां, हां.
तर पुण्यामध्ये ते जे भिवपतकी गुरुजी होते त्यांच्याकडे मी घरी गेलो होतो. माझे वैयक्तिक प्रॉब्लेम होते, म्हणजे मी स्वतः सेवेकरीच आहे, मला खरं जायची गरज नाही, पण तरी गेलो होतो, कारण की ती सिच्युएशन अशी होती की काय करायचं, म्हणजे दोन बिझनेस होते, मला बिझनेस सुरू करायचं होतं की दोन बिझनेस होते, त्यापैकी कुठला चालू केलं पाहिजे, माझ्या दोघांमध्ये इंटरेस्ट होता.
हो, माहीत आहे. हो. बरोबर. हां. हं, अच्छा. हं, हं.
तर मग त्यांना मी विचारायला गेलो तर तिथे प्रचंड गर्दी, त्यांच्या घराबाहेर लाईन लागलेली, शिस्तीत सगळे उभे होते, घर पण सुंदर त्यांचं, आणि एकदम व्यवस्थित सांगत होते ते, आणि एक रुपया सुद्धा घेत नव्हते.
अरे बापरे! हां. हां, हां. मला तेच म्हणायचंय. हां.
स्वइच्छेने ते तिथे तिथे शेजारी एक स्वामींचं मंदिर होतं, तिथे लोक जाऊन टाकत असत, आणि एकदम प्रामाणिक माणूस.
हं. हो, तेच ना.
सो मला पण त्यांनी जे सांगितलं ना, तू ह्या बिझनेसपैकी हे चालू कर, मी सरळ चालू केलं तो बिझनेस. आणि आता एक महिना झाला काल मला तो बिझनेस सेटअप करून.
बघा. कोणते गुरुजी म्हणाले तुम्ही?
भिव पाटकी म्हणून गुरुजी, पाठक गुरुजी, एकदम रिटायर्ड माणूस आहे ॲक्च्युली, कुठेतरी सर्व्हिस करत होते ते.
आणि कुठे असतात ते?
शंकर महाराजांचं मठ आहे ना धनकवडीला, त्यांच्या समोरच्या साईडच्या सोसायटीमध्ये त्यांचं घर आहे
हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हं, हं.
असं. आणि माझं काय झालं आता तुम्हाला सांगतो की लोकांचं लाईफ कसं चेंज होतं.
हां, हां.
पहिले स्वामींच्या सेवेत जर तुम्ही असाल, तुमच्या जीवनात प्रॉब्लेम्स क्रिएट करतील स्वामी.
बरोबर आहे.
प्रॉब्लेम क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला त्याची भूक लागायला पाहिजे की अरे हा, आता हे असं व्हायला पाहिजे, असं व्हायला पाहिजे.
हां. सेवा केली पाहिजे.
मग तेव्हा तुम्ही स्वतःहून केंद्रात जाता, आरतीला हजर राहता, तिथल्या कर्मकांड करता, सेवा करता.
अगदी, अगदी. हं,
आता माझ्याकडून मागच्या एक वर्षभरामध्ये मला ऑफिसमध्ये प्रॉब्लेम्स येत होते, खूपच प्रॉब्लेम्स येत होते.
हं. हो.
3-4 वर्षांपासून चालू होतं प्रकरण.
हं, हं, हं.
म्हटलं आता हे बस झालं, नको आता वय पण वाढतंय, आता नको आपण या ऑफिसमध्ये का, पण दुसरा मार्गच सुचत नव्हता काय करायचं.
हो. हां, हां.
मग मी केंद्रात गेलो, तिथे त्यांनी ज्या ज्या सेवा सांगितल्या त्या त्या केल्या.
हां,
रविवारचे मल्हारी सप्तशती केलं, नंतर तिकडे दिंडोरीला जाऊन तिथे हे आपलं आपलं सिद्धमंगल पादुका पूजन केलं होतं आम्ही.
हां. हो, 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 हो.
मग नंतर आम्ही गोशाळेमध्ये आपलं भैरवाष्टक म्हणतो ना, भैरव
बरोबर. हां,
1 24हां,
ते केलं, तो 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 याग केला, दिवसभर चालायचा तो, स्वतःहून तुमच्याकडून करून घ्यायचे ते.
कालभैरव. हं, हं.
नंतर नित्यसेवा चालू होती घरी वगैरे.
हं. अरे
असं करता करता 6, 7, 8 महिने गेल्यानंतर मी जॉबमधून एक्झिट घेतला, बिझनेस सेटअप केला.
हं. अरे वाह!
बिझनेसमध्ये आता मला एक महिनाही झाला आणि त्याच्यात यशही मला मिळतंय दिसतंय.
हं.
हे कोणाची कृपा आहे? महाराजांचंच मार्गदर्शन असतं ना.
स्वामींचेच. हो. खरं आहे.
त्यामुळे तुम्ही स्वतः केलं पाहिजे, कोणाच्याच बाबा बुवा, आणि हे परमनंट असतं असं आहे.
हां, हे परमनंट राहतं. अगदी बरोबर आहे.
आणि हे तोडगे वगैरे कोण हे सगळं लिमिटेड, एक वेळेस काही पर्सेंट असेल त्याच्यात.
म्हणजे ना ते तात्पुरत्या स्वरूपाचं आहे. नाही असं नाही.
राईट.
पण ते अगदी तात्पुरतं. तुम्हाला स्वामींची सेवा करणंच आहे.
हो, पण त्याच्यात कसं हे बेसिक तोडगे आहेत, हे कोणालाही म्हणजे माहिती हवेत की आता कोणाचा त्रास होत असेल तर काय करायचं.
हां.
आता आपण दुकान नजर उतरवतो, हे तर बेसिक आहे.
हां, हां.
आपल्याला जरा जाणवतंय की नारळ आपल्याला त्रास होतोय तर नजर उतरवल्याने बरं वाटतंय एखाद्याला.
हो, नजर उतरवतो. हो. हो.
हे बेसिक आहे. याच्यात तुम्ही यांनी लोकांना सांगून आणि याच्यावर याचे पैसे घेऊन यात काय अर्थ नाही.
नाही पण मला ना हे बाकीच्या सेवेकऱ्यांचं पण वाईट वाटलं, की तुम्ही का दिले पैसे? मला तेच कळत नाही.
काय ना, लोकांना काय आजकाल घाई फार असते, लोकांना घाई असते, स्वतः काही करायचं नसतं.
खरंच घाई. हं. आणि असं कधी होत नाही ना, पी हळद आणि हो गोरी.
प्रॅक्टिसेस कसले. बरोबर.
हां. आता प्रत्येकाला प्रॉब्लेम येतो आयुष्यात, कोणाला नसतात.
नाही नाही, खरंय खरंय.
पण ह्यांची पेशन्सच नाही ते सहन करायचे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही सेवा करा ना.
सेवा करा, खरंय.
कुठल्याही भगवंताची सेवा केलेली वाया जात नाही.
हो, आणि यांनी काय होतं, स्वतः सेवा केल्याने तुमचं मन शांत राहतं. तुम्हाला असं वाटतं की काहीतरी माझ्या जीवनात पॉझिटिव्ह घडणार आहे, घडणार आहे, घडणार आहे.
मन शांत राहतं. हो, हां, कसं बोलले?
त्यामुळे तो घडतीच ती गोष्ट आणि पॉझिटिव्हली.
बरोबर, बरोबर.
माझ्या आता रिसेंटली लाईफमध्ये 1.5-1 वर्षापासून इतके प्रॉब्लेम चालू होते, पण सिमिलरली पॉझिटिव्ह गोष्टी पण खूप झाल्या, म्हणजे ज्याचा मी विचारच करू शकत नव्हतो असं.
पण हां. बरोबर आहे.
आणि हे चालूच असणार आहे मरेपर्यंत प्रॉब्लेम्स
चालूच असणार आहे. हो.
असं.
खरं आहे. आणि
तो फक्त फसायचं नाही, आपली सत्सद्विवेक बुद्धी थोडीशी.
तेच मला म्हणायचं, की ह्या स्त्रिया का फसतात आणि पैशांचा व्यवहार ज्याने केला, की तिथे घाबरूनच राहायचं.
बरोबर बरोबर.
हं. आणि माझं म्हणणं आहे तुम्ही द्या पैसे, पण तुम्हाला त्याच्यातनं खरंच काहीतरी प्रॉफिट झालाय, काही फायदा झालाय, तर तुमच्या स्वइच्छेने जसे तुम्ही कुठल्याही मंदिरात दानपेटीत टाकता, हां, तुम्ही दानपेटीत काही टाकता, तर तसं टाका, नो प्रॉब्लेम.
हा, स्वइच्छेने द्या. बरोबर बरोबर बरोबर. हो, बरोबर.
पण कोणी मागतंय आणि मग मी पूजा करतोय, तर हे एकदम शुद्ध खोटं आहे.
हम्म. बरोबर आहे.
हं.
बरं, ती पूजा कुठली करतो, काय करतो ते काही टाकत नाही, हवन कुठलं करतो, काय करतो, आणि त्याचं काही पोच पावती वगैरे काय आहे का तुझ्याकडे?
हां. काहीच नाही. काहीच नाही ना.
जसं अक्कलकोटला आम्ही अजूनही ऑनलाईन दान करू शकतो, त्याची पोच पावती अजूनही घरी येते.
हो. येते अगदी.
असं आहे.
अक्कलकोट जे आहे ना ते सगळं प्युअर स्थान आहे दादा.
हा, खरंच आहे.
सगळ्यात प्युअर स्थान आहे आणि लोक कसे काय असे पैसे टाकतात मला तर कळत.
अहो, महाराजांचा तर असा अनुभव आहे, महाराजांचा जर सेवेमध्ये जर सातत्य राहिलं ना, इतकं सुंदर आयुष्य होतं, इतकं छान होतं.
हं. खरंच.
पण काय ना, मध्ये मध्ये लोक असं भरकटतात, असं बंद करतात सेवा किंवा सातत्य राहत नाही.
हं. हो.
नाही तर महाराजांसारखं, अहो एवढे लोक येत आहेत केंद्रामध्ये, गुरुवारी उभं राहायला जागा नसते, का येतात ते तिथे?
हां. खरंय.
अनुभव आलाय काहीतरी छोटा मोठा तर येतात ना.
बरोबर.
असं तो महाराजांच्याच चरणी जावं.
आणि अहो मी फार म्हणजे चांगला मुलगा समजत होते आणि त्याने किती किती खोटं बोलला तो. मी आयुष्यभर कुवारा राहू शकतो, मी दत्तपुत्र आहे, मला असा साक्षात्कार.
हम्म. हम्म.
आणि त्याला तर चांगलं त्याने लव्ह मॅरेज करून ठेवलंय, त्याला 4 वर्षाची मुलगी आहे आणि धडधडीत खोटं बोलतो.
हम्म. अहो, ते त्याचं चारित्र्य तुम्ही त्याचा फोटो बघा ना, ते जॅकेट वगैरे घातलेलं आहे, काय चष्मा घातलेला, गॉगल घातलेला, काहीतरीच तो हे करतोय, तो लोकांची दिशाभूल करतोय आणि पैसे उकळवतोय.
हो ना. हो. बरोबर.
वास्तविक पाहता आता हे ज्यांनी ज्यांनी पैसे घेतले त्यांनी कंप्लेंट करून टाकायला पाहिजे त्याच्यावर.
नाही नाही पण नाही नाही आणि कसं आहे दादा, मला वर चढवता पण येतं, आपटता पण येतं.
बरोबर.
माझ्यामध्ये तेवढी कपॅसिटी आहे म्हणूनच मी एवढी डेअरिंग पण करू शकते.
बरोबर. बरोबर.
हं. आणि पण हे माझ्यासारख्यांना फसवल्याचं विशेष वाटलं मला.
ठीक.
<laughs> मी आयुष्यात कधी फसली नाही हो.
अरे बापरे.
<laughs>
नाही नाही, असं येतात घटना होतात आहे काय काय सांगू शकत नाही आजकाल कुणाचं, कोण काय सांगून काय करेल ना.
हा. हं. हो हो.
मी ते काल मेसेज बघितला तुमचा, तर ते मी शॉक झालो ऍक्च्युली. म्हटलं इथं तर गुण फारच चालायचं अजितदादांचे तोडगे वगैरे हे ते.
हं.
एक तर मी काय केलं, 30-35 ग्रुप होते स्वामींचे, सगळे एक्झिट केले, 5-6 ग्रुप मोजकेच ठेवले, कारण की मी आता जास्त नाही राहत ऍक्टिव्ह, मी फक्त केंद्रात जातो, तिथेच आपलं काय येते असं.
हो हो. हां हां. बरोबर. हां. नाही आणि मी म्हटलं ठीक आहे, तोडगे सांगणं वाईट नाही आहे, चांगली गोष्ट आहे.
बरोबर, हो ना, हो ना.
पण तुम्ही पैसे का मागताय?
हम्म.
लोक किती ओढाताण करून हे करतात.
आणि लोक गरीब आहे हो, म्हणजे नसतात लोकांकडे असं.
गरीब आहे. नाही नाही आणि आताची सध्याची परिस्थिती अशी आहे ना की पैसा नाहीये लोकांकडे. मी किती लोकांकडे बघते ना, तर म्हणजे मी काय फार बाहेर सेवा करायला जाते असा प्रकार नाहीये, पण मला शाळेमध्येच असं दिसतं, काही मुलांना एकच पालक आहेत, त्या एकट्या आणि त्यातल्या त्यात फक्त आईच आहे, वडील नाही.
बरोबर आहे. बरोबर. खरं. हम्म.
मग त्या किती कष्ट करून त्या मुलांचं करतात.
हम्म.
मग आमच्या शाळेतले सगळे शिक्षक त्या मुलांचा औषध पाण्याचा खर्च करतात.
खरं.
कधी अगदीच त्यांच्या घरात काही नसेल तर थोडंफार सामान भरून देतात. म्हणजे त्यांना एवढं पण नाही देत की त्यांनी ते अगदी मातून जावं.
बरोबर आहे. हम्म.
खरं आहे.
आणि आपली पण काही एवढी ऐपत नसते की आपण खूप करू शकतो.
बरोबर आहे.
सगळ्याचं ज्याचं ज्याचं बजेट आहे ना दादा.
हो ना, हो ना, हो ना.
हां. पण अशी सेवा आम्ही सगळे शिक्षक करतो आणि ते काय म्हणजे आम्ही स्वामींसाठी करतो म्हणून नाही, एक माणुसकी म्हणून करतो.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
हं. पण हे तुम्ही माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून तू लोकांना लुबाडशील तर ते नाही होऊ देणार मी.
हं, हं. Right, right, right.
हं.
नाही, तुम्ही ते बरं केलं, ते सेफ्टी मेसेज टाकून ठेवला आणि सगळं ते लोकांना कळायला लागलं आणि ते हं.
हां. हां आणि मला जेव्हा कळलं, ताई माझ्याकडनं एवढे पैसे घेतले ऑलरेडी आणि तरी गुण नाही आला. मग मी फोन केला तर मग म्हणतात अजून पाठवा, मग मी दुसरी पूजा करतो.
हं.
अरे तुला कुठला मंत्र तरी येतोय का?
हं. खरं आहे.
साधी गोष्ट आहे ना. आणि तू शिक, तुला वाटत असेल, तुला काय फेमस व्हायचंय तर तू मेहनत कर ना त्यासाठी.
हं. बरोबर आहे.
हं. प्रत्येकाला अधिकार आहे मेहनत करायचा.
खरं आहे, खरं आहे.
हं. कमवण्याचा पण प्रत्येकाला अधिकार आहे. पण तुम्ही लुबाडणं म्हणजे ते कुठल्याच पठडीत बसत नाही.
हं. झाले आता, निव्वळ फसवणूकच केली त्यांनी. आता त्यांनी सुधरावं आणि ज्यांना ज्यांचे पैसे घेतले त्यांचे त्यांनी परत केले करावे, एवढं एक आहे त्याच्याकडून अपेक्षा असं.
हं. देऊन टाकावे. खरंय. हं. हं. गोष्टी मोठ्या-मोठ्या करतो आणि वागणं एकदम चुकीचं वागतो.
हम्म. नाही, तो वयाने पण लहान होता बराचसा, असं आहे त्याचं.
हां, हां. 26 आहे ना वय.
हा, त्याचे काही कामाचा नाही तो.
हं. तेच ना. आता केंद्रे दादा एवढ्या लोकांना सेवा देतात.
अहो, ह्यांचं प्रॅक्टिस असते, यांचा अनुभव असतो, वर्षानुवर्ष तिथे त्यांनी प्रचंड प्रॅक्टिस केलेली असते.
एक रुपया नाही. हं. हो.
त्यांना स्वतःच त्यांच्या हृदयातनं महाराज मार्गदर्शन करत असतात. म्हणजे कोणी मोठी व्यक्ती घ्या, जसं औरंगाबादचे लाटकर काका आहेत, इथे मोरे दादा आहेत, गुरुमाऊली आहेत, त्यांच्या सेवेकरी आहेत.
हं. हो. हो. हो.
काल होळीची पूजा किती सुंदर आणि विधिवत झाली.
हो.
एवढी अशी पूजा होते होळीची, ही मी पहिल्यांदा त्या व्हिडिओत बघितलं.
बघा.
किती सुंदर विधिवत पूजा, कर्मकांड, घर, कुलदैवत हे कसं असावं हे सगळं केंद्रात शिकवतात तिकडे.
हां. हं. हं.
जे त्र्यंबकेश्वर आपल्याला काहीच माहित नसतं, येतो आपण काय आजकाल आधुनिक युगामध्ये घर पाहिजे छान, गाडी पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे.
बरोबर. हो, हो.
अरे पण घरामध्ये कुठे वॉशरूम आहे, कुठे काय करून ठेवलंय, त्यामुळे तुला प्रॉब्लेम्स कसे येत आहे, हे मार्गदर्शन ते करतात.
हं. हां, हां. हो.
त्याच्यामुळे आणि झालंय, जीवन बदललंय लोकांचं ना, असं.
करतात. खरंय. बदललेत. खरंय.
पण हे म्हणजे मला फार वाईट वाटलं.
त्यामुळे काही लोकांमुळे काय होतं ना, आता काही लोकांमुळे हे असे चांगले मार्ग बदनाम होतात.
हां. खरंच, खरंच.
मध्यंतरी ते मीडियामध्ये पण ते काही राजकारणी लोकांनी बरंच उलट सुलट बोलले त्यांच्याबद्दल.
हं, हं, हं. हं.
पण काही तसं
हं.
नाही करायला पाहिजे असं.
हो, तेच ना.
एनिवे, तुम्ही आता जेवढे तुमच्या सर्कलमध्ये असेल ना त्यांना सांगून द्या की सावध राहा म्हणून.
हां, चालेल दादा. <laughs> सगळ्यांना हां, तुम्ही पण ज्या ग्रुपमध्ये असेल तिथे कळवून द्या. तोडगे वाईट नाहीयेत, पण पैसे देणं चुकीचं आहे.
बरोबर आहे.
आणि कुठेही मी तर सांगितलं नाहीये की आधी पैसे द्या त्यांना पूजेला मग ते करतील.
खरं आहे. बरोबर
तुम्हाला अनुभव आल्यावर तुम्हाला स्वइच्छेने काय द्यायचं ती गोष्ट वेगळी. तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे.
बरोबर. हो हो
नाही का? हे शेअर केलं तर चालेल ना दादा?
बरोबर.
तुमचं काही बाकी नाव वगैरे नाही येत आहे.
शेअर इन the sense म्हणजे कुठे?
आपल्या स्वामी ओमला. म्हणजे लोक जागरूक तरी होतील ना.
ओके, रेकॉर्डिंग म्हणताय का तुम्ही?
हां, हां, हां.
हां ठीक आहे, टाकून द्या.
हां. लोक जागरूक होतील. आपला हेतू तोच आहे.
बरोबर बरोबर.
नाही का? श्री स्वामी समर्थ दादा. हं?
चालेल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.